सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी व्लॉग होणार आहे, म्हणजे जवळजवळ एक वर्ष झाला, जवळजवळ एक वर्ष झाला आपला व्लॉग आला नाही चॅनलवर.
8 डिसेंबर.
आणि आज 8 डिसेंबरला आम्ही, म्हणजे एक वर्ष जास्ती झाला आहे.
8 डिसेंबरला.
8 डिसेंबरला गेल्या वर्षी आम्ही जो रत्नागिरीला आम्ही फिरायला गेलो होतो तो व्हिडिओ केला होता. आणि आज आम्ही चाललोय गुहागरला फिरायला.
2024.
तर बघूयात काय मजा होणार आहे. बघा आपल्या पाठी सगळेजण आहेत आणि तो तिकडे बघा एक पाठी लपला आहे पोरींचा चॉकलेट बॉय. आणि तर बघूयात काय मजा असेल. इथे जास्ती टाइमपास न करता आता आम्ही आलो डेरोन फाट्यावर, म्हणजे जो मुंबई गोवा हायवे आहे, इथे मागे दिसत असेल तुम्हाला मुंबई गोवा हायवे, तिकडून आता आपल्याला जायचं आहे गुहागरला. तर टाइमपास न करता डायरेक्ट व्हिडिओ चालू करूयात. आता ST वगैरे येईल त्यांनी आपल्याला मिनी बस भेटली डेरोन फाट्यावर, तुम्ही बघितलाच. आणि आता चिपळूणला उतरलो, लगेच गुहागर शिवशाही बस आपल्याला भेटली आहे. आता बघा AC set करतोय आणि आम्ही पहिल्यांदा आता ACने चाललोय आहे. पहिल्यांदाच म्हणजे ACने गेलोय, पण असं जवळचा प्रवास कुठला ACचा नाही झालाय. आणि मी खूप दिवसांनी ACने चाललोय. डायरेक्ट भेटू गुहागरला. तर बघा गायज, आम्ही फायनली गुहागरला पोचलेलो आहे. पाठी तुम्ही व्ह्यू सुद्धा बघू शकता पूर्ण. आणि आमचे तीन नमुने आधीच आले होते आणि आम्ही सुद्धा आता फायनली पोचलोय. आता चाललोय आम्ही तेजकडं. आता कुठे जायचं आपल्याला? घरी जायचं आहे आणि नंतर आम्ही बघूयात पुढे कुठचा प्लॅन होऊन फ्रेश वगैरे होऊन आता काय प्लॅन आहे ठरतोय त्यावर बघायचं. आणि आता चला. तर बघा मंडळी, आता आपण फ्रेश होऊन वगैरे मित्राकडून निघालोय आणि आता आपल्याला जायचं नारळ पाणी प्यायला. मागे तुम्ही व्ह्यू सुद्धा बघू शकता आणि बघा गाड्या वगैरे रेडी झालेल्या आहेत. आणि आता आपल्याला जायचंय. तो बघूया बंधावर आपल्याला तिकडे फिरायला जायचंय, तिकडे आपण नारळ पाणी पिणार आहोत. तर बघा चला. तर बघा मित्रांनो, आज आता म्हणजे गुहागर बीचवर आहे आणि बघा पाठी आम्ही बीचवर शेकोटी पेटवलेली आहे. बघा इथे सगळेजण बसले आहेत. बघा थंडी एवढी जास्ती नाही, पण थंडी आहे थोडीफार. आणि इकडे समोर तुम्हाला दिसत नसेल, तिकडे पूर्ण असं समुद्र आहे. त्या साईडला पाणी असं उसळतं, तिकडे बोट वगैरे आत मच्छीमारचे जे गेले आहेत त्या तिकडे आहेत. लाईट वगैरे दिसतात बघा मध्ये चमकताना. आणि इकडे आम्ही शेकोटी पेटवले, फुल मजा आहे.
तर मित्रांनो बघा, थेट समुद्र किनाऱ्यावर आलोय लाडघरच्या आणि बघा पाठीमागे सरळ समुद्र आहे आणि आपल्याला आता जायचं बोटीतून फिरायला. बघा मी कधी गेलो नाही समुद्रात, म्हणजे असं बोटीन वगैरे फिरायला, तर पहिल्यांदाच चाललोय आहे. तर बघा तुम्हाला बोट वगैरे पाण्यात कशी नेतात ते दाखवतोय आता. तर बघूयात आज समुद्र फिरण्याचा आनंद काय असतो बघूयात आज. पहिला सगळी मित्रमंडळी आहे कॉलेजची आपल्या, तर चला एन्जॉय करू. तर बघा समुद्रात आलोय आणि काठावरून थोडे आत पाण्यामध्ये ढकलतात आहे.
उलटा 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 लोटा निसता फक्त. ए त्या साईडला बस, त्या साईडला बसा, त्या साईडला बसा. ए त्या साईडला बस, बस बंडे. नाही त्या साईडला उलटे बसा, उलटे बसा.
तर बघा मित्रांनो, आता आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. खूप दिवसांनी आलोय आणि आपली आता नौका, आपली होडी आता पाण्यामध्ये आलेली आहे. बघा पाठी तुम्हाला काठ सुद्धा दिसत असेल. छोटा पगार आता पाण्यामध्ये आलेला आहे आणि बघा सगळी मंडळी आता बोटीत बसून एन्जॉय करणार आहेत. तर बघूया सुद्धा, तुम्ही सुद्धा आमच्या बरोबर एन्जॉय करा.
बोयान मंदिर.
आपण बोट एक्सचेंज केली आता. ती या बोटीतून आपण ह्या समोरच्या बोटीतून आलो आणि आता ह्या मोठ्या बोटीत आलोय आणि आपल्याला जायचं आता पुढे. बघूया
नंतर व्हॉइस
आपण त्या तिकडच्या समोरच्या किनाऱ्यावर आलोय आता. आता बघूयात काय मजा असते तो. बघा
या वरती या तुम्ही, आता वरती या.
कोण करू का?
कोंडकारूल गाव गुहागर.
शेलो पुढे, शेलो उडी, शेलो नाही, आधी चालू करायला लागेल.
झूम ना हो.
नाही शेलो काय करायचं? आधी चालू करूया.
तर बघा आता बोट चालू होते.
इकडे.
हा, काढ, आई, काढ, आई.
तर बघा आपली बोट सुद्धा चालू झाली आणि आपल्या प्रवासाला सुरुवात झाली आता खरी. मगाशी आपण आलो छोट्या नौकामधून आलो आणि आता चाललोय आप. व्ह्यू बघा तुम्ही, कोंडकारूल जो गाव आहे तिकडून आता आपण प्रवासाला सुरुवात केली. तिकडे तुम्हाला किनारा सुद्धा दिसतोय. आणि बघा इकडे सगळी मंडळी आपली बघा इकडे मजा घेतात पाण्याचा. आणि हा खास शिर्डीवरून आलाय गुहागर फिरायला. तांडेल आमचा सौरभ दुर्गावले
आणि सेकंड हँडल अजू
आणि सेकंड तांडेल अजिंक्य सिगोन अज्जू.
तर आमच्यासोबत तुम्ही सुद्धा मजा घ्या, एन्जॉय करा. आम्ही सुद्धा पहिल्यांदा आलोय. बघा पूर्ण आपण समुद्रात आलोय, आपल्याला टोक सुद्धा दिसत नाही, आता किनारा दिसत नाही. आणि पूर्ण आपली नौका बघा कशी डोलते आणि ऊन पण बघा किती झालाय, कडक ऊन सुद्धा लागतोय आणि आपल्याला किनारा सुद्धा दिसत नाही पूर्ण. त्या साईडला तिकडे आहे किनारा, पण तो एकदम असा लांब धोका पडल्यासारखा दिसतोय पूर्ण. तर बघा, एन्जॉय करा. तर मित्रांनो पूर्ण आपण असा म्हणजे समुद्र वगैरे फिरून वगैरे आता आलेला आहे आणि आता आपल्याला परत जायचं आता किनाऱ्यावर आणि आपल्याला पुढे पण फिरायचं आहे. म्हणजे जसं आता आपण आलो समुद्रातून वगैरे फिरून, तर आपल्याला दुसरीकडे फिरायला वगैरे जायचं आहे. गुहागरला जे मेन मेन जे टुरिस्ट प्लेस आहेत, म्हणजे आपल्याला कुठे फिरायला वगैरे चांगला आहे तिथं आपल्याला जायचं आहे, मजा करायची आज दिवसभर. आपण आलो आता फिरून, आता आपल्याला परत या छोट्या जी बोट आहे त्या बोटमधून आपल्याला परत आता किनाऱ्याला जायचं आहे.
बस बस, मार मार. टाक ना मालक, मार.
ही आता ह्या बोटमधून आपण पूर्ण मस्त असं तिकडे जाऊन आलो, त्या साईडला पूर्ण असं फिरून आलो.
चल, त्या साईड मार. मार मार.
आणि आता आपल्याला चला आता आपण जाऊयात, आता पुढे बघूयात कुठे फिरायला. बघा आता आम्ही आलोय का किनाऱ्यावर आलो, पूर्ण मस्त फिरून वगैरे मजा केली. आणि आता बघा बोट परत आता आपल्याला किनाऱ्यावर आणायची आहे, तिकडे आपल्याला बोट होती तिथे आपल्याला परत ठेवायची आहे. आणि आता बघा होडी पूर्ण आता त्याच्या जागेवर आलेली आहे. तर मित्रांनो बघा आता आम्ही निघालोय दुपारी जेवण वगैरे आता निघालो हेदवीत फिरायला. आणि आपण कोंडकारूळ गावातून जो व्ह्यू दिसतो ना बीचचा, समुद्राचा व्ह्यू दिसतो तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असेल, काय व्ह्यू दिसतो एक नंबर. असं कुठे बघितलं नसेल, असं मी सुद्धा पहिल्यांदाच बघतोय. आणि आता मी निघालोय हेदवीत, तर चला.
तर मित्रांनो, आता हेदवीत जायच्या प्रवासाला सुरुवात झाली. बघा इथे आपण आहोत आणि आपल्या मागून सुद्धा येतात आणि आपल्या आता डायरेक्ट आपल्याला भेटायचे हेदवीत. तर आता तिकडून फिरून येऊ. आपल्याला अजून आज म्हणजे आता संध्याकाळ आपल्याला फिरायचे, एन्जॉय करायचंय. तर चला बघूयात. तर बघा इथे वेळणेश्वरला आम्ही बीचवर आलोय आणि मंदिर सुद्धा आहे इथे. तर इथे गाड्या वगैरे पार्क केल्याने आता सरळ आम्ही चाललोय तिकडे बीचवर. तर बघा मित्रांनो, आम्ही वेळणेश्वर बीचवर आलोय आणि आम्ही आलो आणि सरांनी आम्हाला धप्पा दिलाय. सर आमच्या आधीच वेळणेश्वर बीचवर इथे आलेले आहेत आणि तिकडे प्रथमेश सरांचा फोटोशूट चाललाय. तर मित्रांनो बघा, आता आपल्याला जायचं बामणघळला. तर पाठून बघा सगळे आपले मित्रमंडळी येत आहेत आणि आम्ही चाललोय पुढे पाठून सगळे. वेळणेश्वर मंदिर आहे. तर मित्रांनो बघा, आता आपण इथे आलेलो आहे बामणगडच्या इथे आणि इथे आता बाईक ठेवणार आणि इथून आपल्याला चालत जायचंय थोडं. ओ देखो नजारा. तर बघा आता मी पोहोचलेलो आहे बामणगडच्या इथे आणि इकडे मागे तुम्हाला बीच सुद्धा दिसत असेल, सगळी मंडळी सुद्धा दिसत असेल आणि तिकडे तुम्हाला मंदिर सुद्धा दिसत असेल
आणि तिकडे पोरी सुद्धा दिसतात.
आणि तिकडे पोरी सुद्धा दिसत आहेत, पब्लिक. आणि इकडे आम्ही. तर बघा आता फायनली आपण आलोय बामणगडच्या इथे, पण पाणी गोठलेलं आहे. आपला बॅड लक आहे तर आपल्याला पाणी नाही बघायला भेटलं. तर तुम्ही सुद्धा बघू शकता.
एक पडला होता तुटून तुटून
जागच्या कधी पावसाळा.
पावसातच पडला.
तर आता फोटोशूट वगैरे झालेला आहे. पुढून येत आहेत बाकीचे आणि हे बघा पुढे चाललेले आहेत आणि इकडे आपल्याला बीचवर खेळायला जायचं आहे. तर बघा आता हा बीचचा इकडचा व्ह्यू बघा. आणि आता आम्ही आलो आहे वामनगड बघून, त्या साईडला समोर वामनगड आहे आणि ती तुम्हाला सुद्धा दाखवली सुद्धा आहे. आणि आता बीचवर आम्ही आलेलो आहोत, इकडे थोडा आता खेळणार, मस्त मजा करणार, एन्जॉय करणार आणि आता आम्ही जाणार. तर मित्रांनो बघा रात्र झाले आणि आम्ही आता निघालो. आम्ही इथं पाण्यामध्ये वगैरे जाऊन मजा करून, खेळून वगैरे मजा करून खूप मजा केलेली आहे इकडे. आणि आता आम्ही निघालो आहे. आजचा हा व्हिडिओचा, ह्या ब्लॉगचा एंड होतो आहे. आम्ही खूप मजा केली आणि आता रात्रसुद्धा झाली आणि आता आम्हाला परत जायचं आहे एवढं लांब. तर चला भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये परत कधीतरी त्याच जोशात.